तेव्हाचे स्टार shanta apte, मीनाक्षी, जयमालाबाई, नानासाहेब फाटक, दत्ताराम बापू, परशुराम सामंत, ही जी मंडळी होती या लोकांना पैसे मिळायचे. पण त्याच्या खालोखाल काम करणारी जी नटमंडळी होती, हा चरित्र किंवा कॅरेक्टर, त्यांना कधी मिळायचे कधी मिळायचे पण नाहीत.
चरित्र भूमिका किंवा अशा. हां. तुम्हाला पहिलं पाकिट कितीचं मिळालं?
मला पहिलं पाकिट पन्नास रुपयाचं मिळालं.
खास आठवण म्हणजे आता तुम्ही shanta apte यांची कन्या, त्याची किंमत मिळाली, तुमच्या ऍक्टिंगची
हा, म्हणून त्याची किंमत आहे. नाही, मी बालकलाकार होते ना, माझं ठरायचं होतं मी काय करू शकते हे ठरायचं होतं.
पण हो, पण म्हणजे तुम्ही तुमची तुमच्या आई स्टार होत्या, त्याची किंमत तुम्हाला मिळाली.
हो, त्याची किंमत होती. कारण काय असायचं की shanta apte कन्सर्न्स
हा
या ह्याच्या खाली नाटक व्हायचं, कॉन्ट्रॅक्ट या ह्याच्या रसीट खाली व्हायचं की shanta apte कन्सर्न्सचं आज शिवाजी मंदिरला चार वाजता किंवा रात्री नऊ वाजता एकच प्याला हा प्रयोग आहे, खाली सही, त्याच्यामध्ये असणाऱ्या अटी, त्या ह्याच्यात कॉन्ट्रॅक्टमध्ये बऱ्याच अटी असायच्या.
हां. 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 हां.
आम्ही तेव्हा अंधेरीला राहायचो की बा गाडीचा ड्रायव्हर, त्याच्यानंतर गाडीचं पेट्रोल, आमच्याबरोबर दोन मोठी कुत्री असायची.
अच्छा.
हां, ती कुत्रीसुद्धा आम्ही बरोबर घेऊन जायचो, कारण माझ्या आईला खूप त्याची आवड असायची.
अच्छा. हां.
मेकअप रूम शेअर केली जाणार नाही, मेकअप रूममध्ये दुसरं कोणी नको, स्टेजला म्हणजे तिथे लागणारा चहा, पाणी, कॉफी वगैरे वगैरे ही सगळ्या गोष्टी निर्मात्याकडे असायच्या. हार, तुरे, गजरे बिजरे हे जे काही नाटकाला लागणाऱ्या वस्तू आहेत ते सगळं प्रोव्हाइड केलं जायचं. आणि एक माणूस कंपनीचा की जो दागिने घालायला एक मदत करेल असा एक माणूस अवेलेबल असणं गरजेचं आहे. आणि मी आत येऊ का विचारल्याशिवाय आत यायचं नाही,
हो, वा.
म्हणजे अशी माझ्या आईची पद्धत होती.
हो.
आणि मी फक्त तिच्या बरोबर असायची तिला मदत करायला, पण मी सतत बरोबर असायची, त्यामुळे काम पण असायचं आणि तिचं एकूण जे काय ग्लॅमर होतं, जे काय नाव होतं किंवा ज्या पद्धतीनं लोक तिच्याकडे, ते मला बघायला मिळालं. तर जेव्हा जुन्या नाटकांमध्ये जसं स्वयंवर आहे, पुण्यप्रभाव आहे, झाशीची राणी आहे, या नाटकांमध्ये ज्या छोट्या छोट्या बालकलाकारांच्या भूमिका असायच्या त्या प्रामुख्यानं मीच करायची.
पण आई कौतुक करायचं आपलं का?
फार नाही. नाही, तेव्हा कौतुक काय करायचंय, तुला दिलेलं काम तू करायचं ना, संपलं.
अरे एवढे कौतुक, मुलाचं कौतुक नको का करा का?
गरज नाहीये. तिचं म्हणणं असं की याची काय गरज आहे, कौतुक जेव्हा व्हायचं तेव्हा होईल, आत्ता काम करा,
म्हणजे हो, पण तुमची एक भूक असेल ना एक.
आता सांगितलंय ते करा. काय माहितीये का, <clears throat> माझी आई खूप मिलिटरी माइंडेड होती, त्यामुळे म- ज्याला आपण लाड म्हणतो, आज माझा एकच मुलगी आहे किंवा मला एकच मुलगा आहे, अशी जी आमची पिढी आता जे करते ते मागच्या पिढीने नाही केलं.
हा. हा हा. नाही, नक्कीच नाही केलं.
<clears throat> आम्ही आमच्या पिढीपासून सुरुवात झाली.
हा, नाही. तू
माझा बाबा, माझा शोना, माझा बाबू, हे आमच्या म- आमच्या मागच्या पिढीने नाही केलं.
नाही नाही नाही.
नाही.
हा.
एकच मुलगी तर ठीक आहे, अं, काम करते तर ओके, त्यात काय एवढं काय मोठं, मी नाही का काम करत?
हा. अच्छा. हा.
हा, मी नाही का काम करत? तिला जर या क्षेत्रामध्ये यायचं असेल आणि हा जर बेसिक हे असेल तर तू छान केलं म्हणजे ती उद्या नाही करणार, कारण तिने छान केलं तिच्या डोक्यात बसेल. अजून करायला पाहिजे होतं, जर वेगळं केलं असतं तर अधिक चांगलं झालं असतं.
हा.
हे तिचं लॉजिक होतं. त्यामुळे फार माझे लाडबीड असेल काही नाही करायची.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.